मी राष्ट्रीय मानवाधिकार सुरक्षा समिती जिल्हा अध्यक्ष सुभाष विधाते गेल्या एक वर्षापासून हे पिंपळस गावामध्ये राहता तालुक्यातील चार दोनशे चौऱ्याण्णव ऑब्लिक तीन या गट क्रमांकामध्ये र विजय रवींद्र पिसे यांच्या अ, शेती प्लॉटमध्ये यांनी बहुमजली अनधिकृत इमारत उभी केलेली आहे. तरी अ, वेळोवेळी तहसीलदार साहेबांना, प्रांत अधिकारी साहेबांना, अ, अपर जिल्हाधिकारी साहेबांना यांना वेळोवेळी तक्रार करूनही अद्याप यांच्यावर तक्रार म, कारवाई झालेली नाही आहे. याच्या मागचं कारण काय? यांना परमिशन दिली कोणी? शेती प्लॉटमध्ये अ, सात मजली इमारत उभी आहे, सहा ते सात मजली इमारत उभी आहे, ग्रामपंचायतला परवानगी आहे का? याच्या मागचं कारण काय? याला अजूनही अ, म, याच्यावर गुन्हा दाखल झालेला नाही आहे. आणि माझी मागणी आहे की शासनाने अ, यांना धाब्यावर धरून यांच्यावर गु का कायदेशीर कारवाई केली पाहिजे. अद्याप अजूनही काही कारवाई झालेली दिसून येत नाही आहे. मला असं वाटतं आहे की या मी वारंवार अर्ज करूनही अ, अपर जिल्हा अधिकारी, गट विकास अधिकारी, अ, तहसीलदार साहेब, अ, प्रांत अधिकारी आणि अ, सर्कल अ, साहेब म्हणजे अ, मंडळ अधिकारी, तर असं दिसून येतं आहे की यांच्यामध्ये काही देवाणघेवाण झालं आहे का काय? यांच्या संगतमताने ती इमारत उभी आहे असं दिसून येतं आहे. तरी शासनाला प्रशासना शासनाला माझी विनंती आहे का याच्यावर लवकरात लवकर कारवाई झाली पाहिजे. मी माझ्या आंदोलनावर ठाम आहे.